अमावस्येला नारळ फोडण्याचे, वाढवण्याचे आणि उतारा करण्याचे विविध उपाय. नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा तुमचं ASA marathi या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक महिन्याचा शेवटचा दिवस हे अमावस्या म्हणून पाळला जातो आणि दुसऱ्या दिवशी नवीन महिना सुरू होत असतो, म्हणजे marathi महिना सुरू होत असतो. काही राज्य अशी आहेत, उदाहरणार्थ UP असेल, दिल्ली असेल, तर या राज्यामध्ये पौर्णिमेचे महिने हे पाळले जातात. त्यामुळे त्यांच्यापेक्षा आपल्या ज्या तिथी आहेत त्या 15 दिवसांनी मागे असतात. समजा आता आपल्याकडे आषाढ महिना सुरू होईल तर त्यांच्याकडे आषाढ महिना सुरू होऊन 15 दिवससुद्धा झाले आहेत. तर अशा पद्धतीचा काही फरक आहे. तर अमावस्येची जी रात्र असते ती काळोखी रात्र असते. त्या दिवशी आपल्याला फक्त चांदण्या दिसतात, चंद्रदर्शन अजिबात होत नाही. तर मग काळोख रात्र असली की त्या दिवशी वातावरणामध्ये नकारात्मक शक्तींचा प्रभाव जरा जास्त वाढून येतो किंवा मग तमोगुण जे आहे ते वाढलेले असतात. त्यामुळे बऱ्याच जणांना अमावस्या असेल किंवा मग पौर्णिमासुद्धा बऱ्याच जणांना काही प्रकारचा त्रास होतात आणि मग आपण अमावस्येला किंवा पौर्णिमेला माता लक्ष्मीची पूजा करत असतो किंवा मग बरेच जण या दिवशी पितरांसाठी हे काही कार्य करत असतील तर हे करतात. कुणाला नजर लागलेली असली म्हणजे वाईट दृष्ट लागलेली असेल तर ती काढण्याचं काम करतात. त्याबरोबर नारळ वाढवणे किंवा मग नारळाचा उतारा करणे या गोष्टीसुद्धा याच दिवशी केल्या जातात. तर जसं की गाव बदललं की मग आपण म्हणतो ना 15 किलोमीटरला रस्ता बदलते आणि भाषाही बदलते किंवा मग सण उत्सवाच्या ज्या काही पद्धती असतात तर त्यासुद्धा बदलल्या जातात. तर मग बऱ्याच जणांचे प्रश्न असे येतात की काही जण म्हणतात नारळाचा उतारा असा नाही असा करायचा, कोणी कोणी म्हणतं नारळ ते फोडतो आपण अमावस्येला तर ते खायचं, कोणी म्हणतं खायचं नाही. नक्की योग्य पद्धत काय आहे आणि योग्य माहिती काय आहे तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अमावस्येला नारळ फोडणे किंवा नारळ वाढवण्याचे तसेच नारळ उतारा करण्याचे ज्या काही वेगवेगळ्या पद्धती आहेत भागानुसार त्याची माहिती देणार आहे. आणि आजचा हा व्हिडिओ संपूर्ण पाहिला तर सगळं तुम्हाला व्यवस्थित समजेल. व्हिडिओ पाहत असताना सर्वात कमेंट्समध्ये सर्वांनी एकदा जय माता दी लिहा. चला तर मी व्हिडिओ सुरू करूया. एक, वास्तुदेवतेसाठी नारळ चढवणे. तर मंडळी, दर अमावस्येला नारळाचे जे काही विविध उपाय केले जातात तर त्यातला सगळ्यात पहिला उपाय वस्तुदेवतेसाठी केला जातो. म्हणजे काय, एक नारळ घ्यायचा, तो आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आणि त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजामध्ये जाऊन तो नारळ वाढवण्याचा आणि त्याचा प्रसाद आपल्या उंबरठ्यावर दोन्ही साईडला ठेवायचा आणि तो नारळ नंतर एखाद्या विसर्जन स्थळी टाकून किंवा फेकून दिला तरी चालतो. नंबर 2, नकारात्मक शक्तींसाठी नारळाचा उतारा. दुसरा उपाय याच्यासाठी केला जातो, आपल्या घरामध्ये काही Negative Energy असेल नसेल म्हणजे एखादी नकारात्मक शक्तींचा वावर असेल ज्यामुळे आपल्या संपूर्ण कुटुंबाला त्याचा त्रास होतो असं तुम्हाला वाटत असेल, म्हणजे घरात खूप जास्त चिडचिड होणे, प्रत्यक्ष अमावस्या किंवा पौर्णिमेच्या दिवशी भांडण होणे किंवा एखाद्या व्यक्तीला त्या दिवशी खूप जास्त भीती वाटणं, किंवा एखादं दुसरं काही असू शकतं. इतर दिवशी काही होत नाही, पण अमावस्या किंवा पौर्णिमा जवळ आली तर मग 1 ते 2 दिवसा अगोदर अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी आणि अमावस्या पौर्णिमा झाल्यानंतर अजून 1-2 दिवस असा त्रास होत असेल तर त्यासाठी सुद्धा नारळाचा उतारा आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर केला जातो. म्हणजे नारळ जो आहे तो दरवाजाच्या वरच्या भागापासून खाली उंबरठ्यापर्यंत 3 वेळा किंवा 7 वेळा उतरून तो नारळ तिथेच फोडून टाकायचा आणि तो नारळ नंतर आपल्या घरात बाहेर फेकून दिला जातो. वेळेसंबंधित नियम हे दोन्ही उपाय अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी सूर्यास्त झाल्यानंतर केले जातात. आता बघा नंबर 3, दृष्ट असो नजर काढण्याचा नारळाचा उतारा. अजून एक उपाय यासाठी केला जातो. आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीला जर नजर लागलेली असेल, वाईट दृष्ट लागलेली असेल तर त्यासाठी हा उपाय केला जातो. जर तुम्हाला असं काही करायचं असेल तर त्याच्यासाठी सुद्धा अमावस्येच्या दिवशी नजर काढण्याची एक चांगली पद्धत असते. तर त्यामध्ये सुद्धा नारळाचा उपाय केला जातो. म्हणजे तो नारळ जो आहे तो त्या व्यक्तीवरून 3 वेळा, 7 वेळा किंवा विषम असंख्य कितीही वेळा उतरवायचा आणि त्यानंतर त्या व्यक्तीला दृष्ट लागू नये म्हणून मनातल्या मनात प्रार्थना करायची आणि तो नारळ नंतर बाहेर जाऊन फेकून यायचा. आता बघा या उपायामधील नारळासंबंधित प्रश्न आणि नियम अशा विविध पद्धती आहेत. मग त्या प्रश्न काय येतात की आपण या देवतेच्या नावाने किंवा त्या निगेटिव्ह शक्तीला बाहेर काढण्यासाठी म्हणून जो नारळ वाढतो तर तो नक्की वाढवावा की फेकून द्यावा, किंवा वाढला तर मग त्यातला प्रसाद खावा का पाणी प्यावं, किंवा तो जो नारळाचा प्रसाद असतो तो आपण घरामध्ये पदार्थ बनवण्यासाठी म्हणून वापरू शकतो का. कुलदेवीच्या कळशावर नारळ मंगल कलश. काही जण असे विचारतात की आम्ही दररोज पौर्णिमा किंवा अमावस्येला आमच्या देवघरात जो मंगल कलशावर नारळ ठेवलेला असतो कुलदेवीच्या नावाने, तर तो नारळ आम्ही या उपायांसाठी वापरू शकतो का, किंवा तोच नारळ आपण या दिवशी वाढवला तर चालतो का? तर उत्तर आहे अजिबात नाही. कुलदेवतेच्या नावाने तुम्ही जो काही मंगल कलश स्थापन केलेला असतो तो कुलदेवतेचा प्रत्यक्ष रूप म्हणून असतो. भलेही तुम्ही अमावस्येला तो नारळ बदलता, पौर्णिमेला बदलता चालेल, पण एकतर तो नारळ तुम्ही जमिनीवर लावू शकता किंवा मग एकदा मंगल कलशावरून तुम्ही तो नारळ काढला की तो सामान्य नारळ म्हणून किंवा कुलदेवीचा आशीर्वाद म्हणून तुम्ही स्वीकारायचा आहे. आणि ते नारळ जर व्यवस्थित असेल तर त्याला कोंब वगैरे फुटलेला असेल तर तुम्ही तो नारळ वाढवायचा आहे, फोडायचा आहे आणि त्यातला प्रसाद तुम्ही घरातल्या सर्व सदस्यांना द्यायचा आहे. बाहेर कोणत्याही व्यक्तीला तो द्यायचा नाही. किंवा मग तुम्ही तो तेवढा प्रसाद खाणं शक्य नसेल तर त्या नारळाचा वापर तुम्ही काहीतरी गोड पदार्थामध्ये करू शकता. त्याचा काही गोड नैवेद्य बनवून पुन्हा एकदा कुलदेवतेला दाखवा आणि मग बाकी प्रसाद उरलेलं तुम्ही प्रसाद स्वरूपी ते नारळ त्या पदार्थांच्या रूपाने ग्रहण करू शकता. म्हणजे अशा पद्धतीने त्या नारळाचा वापर करता येतो.
आता बघा, पाण्यात विसर्जन नको. काही जणांचं म्हणणं असं येतं की कुलदेवीचं रूप म्हणून आपण ते नारळ कशावर ठेवतो, तर मग ते खाणं योग्य नाही. मग आम्ही काय करतो, पाण्यामध्ये सोडून देतो. पण मग आपण मनुष्य प्राणी काही ठिकाणी अशा चुका करतो की मग मंगल कळशावर नारळ विसर्जित करायचं आहे ना पाण्यामध्ये, तर मग आपण बाकी निर्मूल्यसुद्धा घेऊन जाऊ किंवा मग कलशामध्ये ज्या काही वस्तू टाकल्या असतात आपण, तर त्यासुद्धा नदीमध्ये पाण्याच्या ठिकाणी प्रवाहित करून देतो. मग कुठेतरी प्रदूषण करण्यासाठी आपण कारणीभूत ठरतो. तर त्यापेक्षा हा चांगला उपाय आहे की तुम्ही ते प्रसाद स्वरूपी ग्रहण करू शकता. आता बघा, किंवा मग तुम्हाला खाणं किंवा ते नारळ फोडणं वाढवणं योग्य वाटत नसेल तर मग ते नारळ तुम्ही जमिनीमध्ये एखाद्या झाडाच्या स्वरूपात लावून देऊ शकता, जेणेकरून कुलदेवी प्रत्यक्ष एका वृक्षाच्या रूपात म्हणजे नारळाच्या झाडाच्या स्वरूपात तुमच्यासोबत आहे असं तुम्हाला वाटेल. म्हणजे तुम्हाला तुमची जी काही धार्मिक आर्थिक स्थिती किंवा जे श्रद्धा आहे तीही जपली जाईल आणि प्रत्येक गोष्ट होईल. तुम्हाला एका महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर देतो. काही जणांचा गैरसमज असा असतो जो की ते करून घेतात की नारळ वाढवणे म्हणजे नारळ जमिनीत लावणे, त्याचे झाड तयार करणे, की तर त्याला नाही. आपण हिंदू धर्मामध्ये जे काही पूजा अर्चना नियमांचे जे पालन करतो त्यामध्ये नारळ फोडणं असं न म्हणतात नारळ वाढवणे हा शब्द. हे बघा, त्यासाठी तुम्हाला तुमच्या घरात जेवढ्या भिंती असतील तेवढ्या भिंतींना तो नारळ स्पर्श करून घ्यायचा आहे. अमावस्येच्या दिवशी सायंकाळी सूर्यास्त झाल्यानंतर ही गोष्ट करायची. त्यानंतर तुमच्या घरातल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं, उंबरठ्यावर तो नारळ फोडायचा, त्याचा थोडासा प्रसाद आपण 5 तुकडे करतो ना छोटे छोटे, तर ते उंबरठ्याच्या बाहेर किंवा घराच्या बाहेर दोन्ही साईडला ठेवायचे. आणि मग उत्तरेला जो काही नारळ आहे तो खायचा नाही, ते पाणी जणू काही तुमच्या वस्तूला अर्पण होत आहे असा त्याचा अर्थ होतो. आणि ते नारळ तुम्ही एखाद्या निर्जन स्थळी कचऱ्यामध्ये किंवा बाहेर जिथे 4 रस्ते मिळतात तिथे फेकून दिला तरीसुद्धा चालतं. तर ही झाली पहिली गोष्ट. आता भाड्याच्या घरातील जे उपाय आहेत त्यांच्यासाठी आहे. आता आपल्यापैकी बरेच लोक आहेत ज्यांचं स्वतःचं घर नाही, स्वतःच्या घरात ते राहत नाहीत, भाड्याने राहतात. तर मग त्यांना लगेच प्रश्न येईल, आम्ही भाड्याने राहतो मग आम्ही काय करू शकतो? नक्की तुम्ही करू शकता. तुम्ही त्या घरात राहता म्हणजे तुमची आभा त्या घरामध्ये त्या वस्तूमध्ये तयार झालेली असते. तर तुम्ही स्वतः उपाय केला, जरी स्वतःचं घर नसेल तरी काय झालं, पण भाड्याच्या घरातसुद्धा तुम्ही अमावस्येला हा उपाय करू शकता. यामध्ये आपण कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा रुजवत नाही. आपल्या घरात सुख शांतीसाठी केला जाणारा हा अतिशय जुन्या काळापासून चालत आलेला आणि सात्विक उपाय आहे. त्यामुळे तुमचं भाड्याचं घरसुद्धा असेल तरी तुम्ही हा उपाय करू शकता. असे काही उपाय आहेत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अजूनही काही जर तुमचे प्रश्न बाकी असतील तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये विचारू शकता. आम्ही प्रत्येक कमेंटचा रिप्लाय देऊ आणि तुम्हाला त्याबद्दलची सविस्तर माहिती लवकरात लवकर कळवू किंवा व्हिडिओ बनवून कळवू. त्यामुळे जर काही अडचण असेल तर कमेंट नक्की करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.